Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Simple Present Tense ची जी मराठीची वाक्य आहे, म्हणजे साधा वर्तमान काळ, याची साध्या वर्तमान काळाची मराठीची वाक्य जी आहे ते आपण इथे इंग्रजीमध्ये कशा पद्धतीने करायची ते इथे बघणार आहोत. तर Simple Present Tense म्हणजे साधा वर्तमान काळ, ही जी वाक्य आहे मराठीची वाक्य इंग्रजीत करताना त्यासाठी आपल्याला जो फॉर्म्युला आहे तो आपल्याला अगोदर लक्षात घ्यायचा आहे. आता फॉर्म्युला कशा पद्धतीने आहे, तर इंग्रजी वाक्य मराठी वाक्य इंग्रजीत करताना आपण नेहमी कर्ता हा अगोदर सुरुवातीला लिहायचा. कर्ता म्हणजे काय? सब्जेक्ट. ठीक आहे, एस म्हणजे सब्जेक्ट, सब्जेक्टला आपण कर्ता असे म्हणतो. कर्त्यानंतर नेहमी येतं व्ही वन. व्ही वन म्हणजे काय? वर्ब. वर्ब म्हणजे त्याला आपण क्रियापद म्हणतो. क्रियापदाचे पहिले रूप व्ही वन. वन म्हणजे पहिलं, क्रियापदाचं पहिलं रूप. आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, उरलेलं वाक्य. ठीक आहे, Subject plus V one plus object म्हणजे कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप प्लस कर्म. आता एक वाक्य बघूया आपण सुरुवातीला. मी शाळेत जातो. आता हे जे वाक्य आहे अगदी साधं वाक्य आहे, म्हणून आपण साध्या वर्तमान काळातील वाक्य इथे आपण त्याला म्हणतोय की Simple Present Tense, मी शाळेत जातो. आता या वाक्यातील कर्ता कोणता आहे? या वाक्यातील कर्ता आहे मी. ठीक आहे, कर्ता हा आपण एक नंबरला घ्यायचा आहे. तर मी साठी आपण काय लिहिणार आहोत? आय. ठीक आहे, मी साठी आपण काय लिहिणार आहोत? आय. आणि कर्त्यानंतर काय येतं? व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप. आता या वाक्यातील क्रियापद काय आहे? जातो. जातो हे काय झालं? क्रियापद झालं. आता हे आपल्याला दोन नंबरला घ्यायचं. ठीक आहे, जातो, जाणे, त्याला आपण म्हणतो गो. गो, I गो, जात आहे म्हणजे गो टू. गो, त्यानंतर पुढे लिहायचं आहे टू. कुठे जात आहे? तर शाळेत जात आहे. शाळेत हे काय झालं? कर्म झालं, म्हणजे ऑब्जेक्ट झालं. ते आपण तीन नंबरला घेणार आहोत. I go to school. To school, शाळेत जातो म्हणजे टू स्कूल. ठीक आहे, जर वाक्यरचना लक्षात आली तर आपण मराठी वाक्य इंग्रजीमध्ये पटपट करू शकतो. आता पुढचं वाक्य बघा, तो इंग्रजी शिकतो. या वाक्यातील कर्ता आहे तो, म्हणजे सब्जेक्ट आहे तो. तो साठी आपण लिहिणार आहोत ही. ठीक आहे, आणि या वाक्यातील कर्त्यानंतर काय येईल? क्रियापद येईल. क्रियापद आहे शिकतो, ते आपण दोन नंबरला घ्यायचं आहे. शिकतो, शिकणे म्हणजे काय? Learn, L E A R N, he learn. काय शिकतो? इंग्रजी शिकतो. मग आपण लिहायचं आहे इंग्लिश.
He learn English. ठीक आहे. पुढचं वाक्य बघा. तो पपई खातो. या वाक्यातील कर्ता आहे तो, ते एक नंबरला घ्यायचं. क्रियापद आहे खाणे, ते आपण दोन नंबरला घ्यायचं. आणि तीन नंबरला काय येईल? ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता एक नंबरला काय लिहिलं? तो. तोसाठी लिहायचं आहे ही. खातो म्हणजे eats, E A T S, he eats. काय खातो? पपई, P A P A Y A, papaya. Next sentence बघा. मी खो खो खेळतो. मी हे काय झाले वाक्यातील? कर्ता झाला. खेळतो हे क्रियापद झाले. आणि काय खेळतो? खो खो. हे काय झालं? कर्म झालं. मीसाठी आपण लिहिणार आहोत आय खेळतो. खेळतो म्हणजे काय? Play, P L A Y, I play kho kho, H O K H O. आणि अजून एक लास्ट सेंटेन्स बघूया. तो पत्र लिहितो. कर्ता आहे वाक्यातील तो, तोसाठी लिहायचा आहे ही. लिहितो हे काय झालं? क्रियापद झाले. लिहिणे क्रियापद झालं. ठीक आहे. ही लिहिणे म्हणजे काय? Write, W R I T E, he write. काय लिहितो? पत्र लिहितो. पत्र म्हणजे अ लेटर. ठीक आहे. अगदी सोपे आहे. ही जी वाक्यरचना जर आपल्या लक्षात आली तर आपण मराठी वाक्य इंग्रजी इंग्रजीमध्ये अगदी झटपट आणि न चुकता आपण करू शकतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.